सुरगाणा तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयातील निष्काळजीपणामुळे एका गर्भवती महिलेला रस्त्यातच गर्भपात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. रुग्णालयात प्रसूती आणि सोनोग्राफी सुविधा नसल्याने महिलेला नाशिककडे हलवण्यात आलं. मात्र उपचारापूर्वी तिचा गर्भपात झाला. ग्रामस्थांच्या रोषाला आता ऊत आला आहे. हे रुग्णालय फक्त इमारतीपुरतं आहे. डॉक्टर, साधनसामुग्री आणि सेवा शून्य आहे. लोकांचे जीव धोक्यात आहेत, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. सामाजिक कार्यकर्ते प्रशांत यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात मूलभूत सुविधा तातडीनं सुरू करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरणार. गरीब महिलांच्या जीवाशी खेळणं आता आम्ही अजिबात सहन करणार नाही. स्थानिक नागरिकांनी आरोग्य विभागाकडे तात्काळ स्त्रीरोग तज्ज्ञ नेमण्याची, सोनोग्राफी मशीन उपलब्ध करून देण्याची, जबाबदार अधिकाऱ्यांवर चौकशीसह निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन त्वरित कारवाई न केल्यास सुरगाणा तालुक्यात तीव्र आंदोलन उभारलं जाईल, असा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे.
मी नंदनवन गाव विकास समिती खिरमाणी यांच्या माध्यमातून इथं बोलत आहे स्त्रियांच्या प्रश्नाबाबत. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी इथली महिला मालतीबाई धनराज गवळी ही सोनोग्राफीसाठी दिंडोरीला नेत असताना रस्त्यामध्ये गाडीत तिचा गर्भपात झाला. इथं बाऱ्याला ग्रामीण रुग्णालय आहे, परंतु तिथं कोणतीच फॅसिलिटी मिळत नाही. इथून गरीब स्त्रियांना दिंडोरी किंवा वणी, नाशिक इथं सोनोग्राफीसाठी न्यावं लागतंय आणि मग रस्ते हे असे खड्डे खुड्डे असल्यामुळे तिचा गर गर्भपात झाला. तर हा स्त्रियांवर होणारा अन्याय आहे, हो थांबायला पाहिजे. नाहीतर नुसतं मतदान करायचं आणि हे करायचं, त्याला काय उपयोग. गरीब लोकांना जर न्याय मिळत नसेल, गरीब स्त्रियांची पिळवणूक होत असेल, रस्त्यामध्ये गाडीमध्ये तिचा गर्भ गर्भपात होत असेल, तर ही चुकीची भावना आहे. शासनाने एवढे म फॅसिलिटी दिलेले आहे ग्रामीण रुग्णालयामध्ये, इथं साधं सोनोग्राफीचं पण सेवा नाही तर काय उपयोग आहे ग्रामीण रुग्णालय असून. तर हे गोष्टीवर सरकारने आणि कर्मचाऱ्यांनी पण लक्ष देऊन आणि इथं बाऱ्यामध्ये सोनोग्राफीची सेवा व्हायला पाहिजे आणि इथल्या गरीब महिलांवर जो होणारा अन्याय उद्या त्या महिलेचा झाला, उद्या दुसऱ्या महिलेचा पण होऊ शकतोय. तर ह्या गोष्टीमुळं सर सरकारने पण दखल घेऊन इथं बाऱ्यामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे, तिथं सगळ्या फॅसिलिटी असायला पाहिजे, असं आम्ही नंदनवन गाव विकास समिती खिरमाणी यांच्या माध्यमातून निषेध करतो की हा अन्याय थांबायला पाहिजे. सगळ्या महिलांशी मी संवाद करतो, त्या महिलांनी बोलायला पाहिजे. झालं पाहिजे की नाही?
हो.
झालं पाहिजे की नाही?
झाल्या पाहिजे.
झालं पाहिजे की नाही?
झाल्या पाहिजे. झाल्या पाहिजे.
झालं पाहिजे. हा, झाला पाहिजे. हो. सगळ्या महिलांचं मत आहे की मी इथं म- ग्रामीण रुग्णालय आहे, त्याच्यामध्ये सोनोग्राफीचा हा सेवेचा भाग आहे आणि सरकार देतं हो, कोणाच्या खिशातून द्यायची काही गरज नाही आहे. सरकार देतं, सगळ्या सुविधा असायला पाहिजे बा. रुग्णालय नाही असा काही विषय नाही. इथून अ, पन्नास साठ किलोमीटरवर म, काही लोक मोटरसायकलीवर घेऊन जाते. आ, तर ही चुकीची भावना आहे. मी ह्या क- गोष्टी घडायला पाहिजे आणि इथल्या आदिवासी लोकांना न्याय मिळायला पाहिजे. नाहीतर हे ग्रामीण रुग्णालय पण आम्ही बंद करू शकतोय. हे आमची ताकद आहे. आ, जोपर्यंत हे लोक बोलत नाही तोपर्यंत त्याच्याकडे कोणा दुर्लक्ष आहे. लोकप्रतिनिधींनी याच्याकडे गंभीर दखल घेऊन इथला म हे करायला पाहिजे. ही मी सगळ्या नंदनवन गाव विकास समितीच्या माध्यमातून बोलत आहे. याच्यावर तात्काळ ॲक्शन घ्यायला पाहिजे, नाहीतर अम, दवाखान्यावर मोर्चा घेऊन आम्ही येऊ आणि दवाखान्यावर आम्ही दवाखाना बंद करू, असं मी इथं निषेध करतोय आणि थांबतोय.
Uttar Maharashtra News Network साठी पांडुरंग विरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.